संगीत मानापमान या कलाकृतीचा एक भाग आपल्याला अ, बेला शेंडे यांच्यामार्फत आपल्याला एक सुंदर नाटक ऐकायला मिळणार आहे. या चित्रपटात त्यांनी अठरा गायकांपैकी एक त्या आहेत आणि अशी सगळी अठरा रत्न या चित्रपटाला लाभलेली आहेत. बेलाताई, अ, जेव्हा आम्ही तुमचं सगळं गाणं तुम्ही सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या म्हणजे अ, फक्त अ, शास्त्रीय संगीत ऐकणारच नाही तर शास्त्रीय संगीत, उपशास्त्रीय संगीत जे लोक ऐकतात त्यांनाही तुम्ही पसंतीच्या आहात. तर ही आज अ, संगीत मानापमानाच्या निमित्तानं तुम्ही आमच्या समोर येताय, तर काय भावना वाटते?
अतिशय भव्य दिव्य असा चित्रपट ज्याची वाट आपण सगळेजणच बघत होतो. It's a musical treat आणि ही अ, सगळीच गाणी ऐकताना तुम्हाला असं वाटेल आपण एका सुंदर मैफिलीत बसलोय आणि तसाच प्रत्यय आज आपल्याला या म्युझिक लॉन्चला सुद्धा आला. आणि माझं जे गाणं आहे ह्याच्यात ते ऋतू वसंत, शंकरजींबरोबरचं डुएट आहे आणि इतकं wonderfully composed as always by Shankar Ehsaan Loy. आणि अ, गाणं ऐकायला खूप सोपं आहे, गायला खूप चॅलेंजिंग होतं आणि I enjoyed every bit of it. आणि अ, त्या गाण्याचं पोस्टर पण बघताय तिकडे, त्याच्यात शंकरजी आणि मी आहोत. So that's an additional excitement for the film. So खूप खूप आनंद आहे की अशा एका हिस्टॉरिक फिल्मचा मी भाग आहे आणि it was a treat.
अ, खरं तर सगळ्याच आपल्या नाटकांसाठी म्हणजे संगीत नाटक जे आहे त्याच्यावर चित्रपट आले पाहिजेत असं तुमच्या मनात विचार आहे का? कारण तसं
हो, नक्कीच. म्हणजे अ, जे जे आपल्याला उत्तमरित्या रिवाईव्ह करता येईल त्याच्यावर नक्कीच अ, पुनश्च काम व्हावं आणि आधुनिक अ, पद्धतीने काम झालं की ते नवीन पिढीपर्यंत पण पोचतं आणि त्यांच्या मनात ते घर करून राहतं. तर मला लीलया सुबोधनी कायम पेललेली आहे आणि आत्ता पण मानापमानच्या निमित्ताने आपण सगळेच या चित्रपट बघतोय.
आणि अ, ह्या म्हणजे पूर्वी पद म्हणजे पूर्वी पहाटेपर्यंत प्रयोग चालायचे ते आपण गेलेलो आहे. पहिला आपण किती पहाटेपर्यंत मैफिली ऐकलेल्या आहेत, पण तरी अ, या चित्रपटातनं जी नवीन पिढी आहे ती या अ, च- चित्रपट संगीताकडे किंवा नाट्यसंगीताकडे आकर्षली जाईल असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच. मला वाटतं आपण कट्यारपासून बघत आलो आहोत आणि आता इतकं बहुश्रुत ऑडियन्स आहे किंवा आज अ, लहान जी पिढी आहे ती सुद्धा खूप अ, प्रत्येक प्रकारचं संगीत ऐकते आणि आपलं मराठी संगीत हे इतकं उच्च दर्जाचं आहे आणि त्याला इतका मोठा इतिहास आहे. नाट्यसंगीत असो, लोकसंगीत असो, शास्त्रीय असो, उपशास्त्रीय असो, अ, फिल्म म्युझिक असो, आपल्याला खूप मोठी परंपरा आहे आणि प्रत्येकाची गोडी, प्रत्येकाची लज्जत वेगळी आहे. तर हे सगळं लोकांपर्यंत पोचावं, अ, ते पुढे असंच आपल्या भाषेला अजून अजरामर व्हावं असं मला वाटतं.
अजरामर. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.